राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Waklekar Poultry Farming या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं की डांगर लागवड कशी करावी व डांगर लागवडीवरील पूर्वीचं नियोजन. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की डांगरावरती सर्वात आधी येणारा प्रॉब्लेम, अडचण तो म्हणजे की खोडकिडा. तर या खोडकिड्याचं अगदी सरळ सोप्या पद्धतीने उपाय कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता, हा प्लॉट आपला एक 9 दिवसाखालचा आहे. या प्लॉटची लागवड आपली 17 मेची आहे, तर आजची तुमची 25 मे आहे. मित्रांनो, हा प्लॉट आपल्याला 9 दिवस झालेला आहे. तरी बघू शकता याचीवाली व्यवस्थित झालेली उगवण. हा आहे आपल्याला पूर्ण 1 एकराचा प्लॉट. बघू शकता झाडांची व्यवस्थित झालेली उगवण. चला तर मित्रांनो, आपण आता बघूयात की झाडाला खोडकिडा कशा पद्धतीने लागतो, हे मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, कॅमेरामॅन जवळ आहे थोडं. तर मित्रांनो, हे बघू शकता, झाडाला आपलं खोडकिड्याने कट करून याच्यातला रस जो आहे तो पूर्ण शोषून घेतलेला आहे. ते झाड आपलं बाद झालेलं आहे. तर मित्रांनो, बारीकमध्ये काळा किडा असतो, ज्याला आमच्याकडं म्हैस म्हणतात. त्याला भरपूर ठिकाणी भरपूर वेगवेगळे नावं आहेत. तर तो जो किडा आहे व असे भरपूर किडे आहेत जे तुमच्या जमिनीवरती असतात. ते किडे आपले डांगराचे झाड आहे यांचंवालं कट करून जो रस आहे तो शोषून घेतात आणि त्यांचेवालं आपले झाडं बाद होतात. या अशा पद्धतीने हे बघू शकता मित्रांनो, हे झाड आपलं बाद झालेलं आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगणार आहे याच्यावरती अगदी सरळ सोप्या पद्धतीने व कमीत कमी खर्चामध्ये कसा उपाय करायचा. तर मित्रांनो, हे बघू शकता, हा आपला सर्वात आधीचा 1 नंबरचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, आता हा प्लॉट आपला आला एक 26 दिवसाच्या खालचा आहे, म्हणजे ज्याचीवाली लागवड आपलीवाली 1 मेची आहे, आजची तुमचीवाली 26 मे आहे. मित्रांनो, हे बघू शकता, यातील आपला हा प्लॉट, झाडे कसे व्यवस्थित यांचा उतार झालेला आहे, व्यवस्थित यांच्यावाली ग्रोविंग होत आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की या प्लॉटमध्ये एक पण झाड जे किड्यापासून कट होऊन मर झालेले नाही, बाद झालेले नाही, हे बघू शकता. असा आपला पूर्ण प्लॉट आहे. तर मित्रांनो, हा प्लॉट तुम्हाला दाखवण्याचं कारण असं की या प्लॉटला आपण जो खोडकिडा आपल्याला जे झाडांचे खोडकिड्यामुळे बाद होतो, मरण पावते, तर जो साध्या सरळ सोप्या पद्धतीने जो उपाय करायचा आहे तो आपण या प्लॉटमध्ये केलेला आहे. त्यामुळे या प्लॉटमध्ये तुम्हाला किड्यामुळे जी काही मर होते झाडांची, झाडं बाद होतात, ते तुम्हाला या प्लॉटमध्ये कुठंच झालेले दिसणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की बाबा रे, केव्हाच आपण हे प्लॉट तर बघतोय पण नेमका उपाय काय? तर चला तर मित्रांनो, आपण आता जाणून घेऊया यावरील खोडकिड्यावरील उपाय काय करायचा आहे. तर मित्रांनो, अगदी सरळ सोपा उपाय आहे. तर आपल्याला आपल्या सर्वांना थायमीट, ज्याला आपण काही ठिकाणी फोरेट पण म्हणतात, काही ठिकाणी थायमीट म्हणतात, असं हे आपलं सर्वांना माहीतच आहे. तर मित्रांनो, जे थायमीट फोरेट आहे तोच यावरील सर्वात सोपा व कमीत कमी खर्चामधला उपाय आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, एक एकरासाठी आपल्याला एक 3 ते 4 किलो थायमीट घ्यायचं आहे व थायमीट घेऊन तुम्हाला काही स्प्रे वगैरे करायचा नाही. तर काय करायचं आहे, थायमीटचा जो पुडा असेल त्या पुड्याचं एक छोटंसं तोंड फोडून घ्यायचं, त्याला एक होल करायचं व त्या होलने आपलं जे डांगराची सरी आहे या सरीने झाडापाशी एक 2 ते 3 दाणे असे प्रत्येक झाडापाशी प्रत्येकी टाकत चालायचे आहे. जास्त पण टाकायचे नाही मित्रांनो, प्रत्येक झाडापाशी 1 ते 2 ते 3 दाणे असे पडले पाहिजे, जेणेकरून जो खोडकिडा आहे त्या वासाने व त्याला चाटल्यामुळे मरण पावेल. व त्याचावाला अजून एक आपल्याला असा पण फायदा होईल मित्रांनो की आता सध्या आपण डांगराची जी लागवड आहे ती लवकर करतो, मे एप्रिल महिन्यामध्ये शक्यतो डांगराची लागवड ही होत असते. तर तेव्हा आजूबाजूला दुसरे काही पिकं नसतात, त्यामुळं आपले जे जंगली जनावर आहे व ज्या हरणी वगैरे आहे, कुत्रे वगैरे या आपल्याला खूप त्रास देतात. तर जे थायमीट आहे तर आपल्याला माहीतच आहे की याचावाला वास हा खूप प्रमाणामध्ये असतो. तर त्याच्यामुळे आपल्याला जंगली जनावरांना जसं तुमचंवाला हरणी वगैरे आहे व कुत्रे वगैरे आहे यांना पण परिणाम मिळेलच. ते पण आपल्या प्लॉटमध्ये येऊन आपल्याला प्लॉटला त्रास देणार नाही, आपले झाडं वगैरे तुडवणार नाही.
तर असे या थायमीटमुळे आपल्याला होणारे दोन फायदे आहे व अगदी सरळ सोपा आणि कमीत कमी खर्चामध्ये होणारा उपाय आहे. थायमीट तुम्हाला मित्रांनो कृषी सेवा केंद्रामध्ये अगदी स्वस्त दरामध्ये मिळूनच जातं. 130 रुपये ते 140 रुपये किलोपर्यंत तुम्हाला थायमीट ही कृषी सेवा केंद्रामध्ये भेटून जातं. तर तुमचं एकरी तुम्हाला फक्त 300 ते 400 रुपये असा खर्च थायमीटसाठी येणार आहे. तर मित्रांनो आता तुम्ही म्हणाल की हा उपाय करायचा आपण नेमका कधी? तर मित्रांनो आता डांगराचं लागवड झाल्यानंतर डांगर हे पीक तुम्हाला एक 4 ते 5व्या दिवशी याच्यावाली उतरण होते. तर उतरण झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्या ते दुसऱ्या दिवशी म्हणजे एक सहाव्या डांगर लागवड झाल्यानंतर 6व्या ते 7व्या दिवशी याचावाला उपयोग हा करायचा आहे. तुम्हाला थायमीट हे आपल्या प्लॉटमध्ये टाकायचा आहे, जेणेकरून काय होईल, उतार झाल्या झाल्या आपलं जे थायमीट आहे ते प्लॉटमध्ये पडल्यानंतर सुरुवातीपासूनच आपल्या प्लॉटला एक किड्यांचा व जे जंगली जनावर आहे यांचावाला त्रास होणार नाही व त्यामुळे आपले झाडही बाद होणार नाही. असा हा अगदी सरळ सोप्या पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये करावायचा हा उपाय आहे. आता सध्या हा मे महिना आहे व या मे महिन्यामध्ये डांगराची जी लागवड आहे खूप प्रमाणामध्ये चालू आहे व सध्या या खोडकिड्यामुळे भरपूर जणांना, भरपूर शेतकरी त्रस्त आहेत. भरपूर शेतकऱ्यांचे मला कॉल येतात व मी भरपूर प्लॉट पण बघितले आहे ज्यांचे खूप झाडे बाद झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो अगदी काळजी घ्या तुम्ही. डांगर पीक लागवड हमखासपणे यामध्ये फोरेट जे थायमीट आहे ते थायमीट टाकल्याशिवाय राहू नका, त्याचा उपयोग हा कराच. व मित्रांनो आता सध्या सगळीकडेच खूप कडाक्याचं ऊन पडत आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याची काळजी खूप घ्यायची आहे. बघू शकता असा आपल्याला प्लॉट एक 26 दिवसाचा असा आपल्याला प्लॉट दिसत आहे. बघू शकता ही झाडे. आता उन्हाचा टाइम असल्यामुळे झाडे थोडे आपल्याला सुकल्यागत वाटत आहे.
तर मित्रांनो, हा बघू शकता अशा पद्धतीने हा आपला पूर्ण प्लॉट आहे. हा आपला एक नंबरचा प्लॉट आहे, 1 एकर 10 गुंठ्याचा. व तुम्हाला आधी दाखवला तो आपला आला 1 एकराचा प्लॉट आहे. असा आपली पूर्ण 2 एकर 10 गुंठे ही डांगराची लागवड झालेली आहे सध्या. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.